लोकसभेच्या अनुषंगाने सांगली मतदारसंघ हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय बनला. रोज नवीन नवीन चर्चा, अदृश्य शक्तीचा उल्लेख व बरंच काही. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी स्पष्ट केलं की सांगली लोकसभेची जागा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाने मागितली नाही. मी गप्प आहे म्हणजे माझ्यासमोरच शिवसेना व काँग्रेस सांगली लोकसभेच्या जागेसाठी हट्ट धरतात, असे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सांगितलं. पाटील पुढे म्हणाले की दोनही घटक पक्ष आम्हाला पाहिजे. दोन्ही पक्षांनी लवकर तिढा सोडवावा अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
घटक पक्ष जे मागणी करतायत, राष्ट्रवादी काँग्रेसने ती जागा मागणी नव्हती केली. शिवसेना आणि काँग्रेस या दोघांच्यातला तो संवाद आहे आणि त्यात ॲमिकेबल सोल्युशन निघावं असा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे मी त्या चर्चेत कोणतं वेगळं विधान करणं म्हणून मी गप्प आहे, कारण काही मी बोलणं हे योग्य होणार नाही, कारण आम्हाला दोन्ही पक्ष बरोबर पाहिजेत, शिवसेना पण आणि काँग्रेस पण. आणि त्यामुळं त्याच्यावर कोणतंही कॉमेंट करणं आज योग्य नाही. लोकं म्हणतात की का गप्प बसलाय, गप्प बसलाय म्हणजे मी माझ्यासमोरच ज्या चर्चा होत आहेत त्याचा मी साक्षीदार आहे आणि त्याच्याबद्दल मी काही वेगळी भूमिका मांडणं योग्य नाही. उलट दोन्ही पक्षांनी योग्य एकत्रित येऊन समाधान काढावं हाच मी प्रयत्न केलेला आहे.